जय महाराष्ट्र मित्रांनो. मॅनिफेस्टेशनसाठी विचार करायला कसं शिकायचं, आपलं जे उद्दिष्ट आहे, आपलं जे ध्येय आहे त्या संदर्भामध्ये विचार कसा करायचा. मित्रांनो, आपल्याला लहानपणापासून आई वडिलांनी जे शिकवलेलं आहे ना, ते चांगले विचार कसे करायचे यासाठी शिकवलेलं आहे. लहानपणी आपण वाचनालयामध्ये जायचो आणि वाचन करायचो, चर्चासत्र ऐकायला जायचो मित्रांनो. आज त्याला म्हणतात पॉडकास्ट ऐकणे. मासिका यायची लहानपणी आपल्या, साप्ताहिक यायची, आपण ती वाचायचो. साहित्यिकांची भाषणं ऐकायचो, विचारवंतांचे भाषणं ऐकायचो आपण लहानपणी. आणि त्यातून काय करायचो आपण, चिंतन आणि मनन करायचो. आज जर तुम्हाला चांगले विचार करायचे असतील स्वतःचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, तर ह्या सर्व गोष्टींची गरज आहे मित्रांनो. वाचन हे प्रमुख आहे, वाचन पाहिजे. विचारवंतांची भाषणं ऐकली पाहिजेत, साहित्यिकांची भाषणं ऐकली पाहिजेत. आपण सकाळ संध्याकाळ काय लावून बसतो तुम्हाला माहिती आहे. पॉडकास्ट ऐकले पाहिजेत चांगले चांगले. आणि यातून काय करायचं असतं, चिंतन आणि मनन करायचं असतं शांतपणे बसून. आणि ज्यावेळी आपण चिंतन मनन करतो ना, त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये विचार तयार व्हायला लागतात आणि ते स्वतःचे विचार तयार होतात. म्हणजे ह्या सर्व विचारांचं मंथन, थोडक्यामध्ये समुद्र मंथन कसं झालेलं होतं ना, तसं समुद्र मंथनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी बाहेर पडल्या. ज्यावेळी आपण चिंतन आणि मनन करू ना, त्यावेळी स्वतःचे विचार निर्माण होतील. त्यातील काही योग्य असतील, काही अयोग्य असतील. अयोग्य कशाच्या अर्थानं, आपलं उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी ते मदत करणार नाहीत. योग्य म्हणजे उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी मदत करतील. चांगले विचार निर्माण झाले पाहिजेत. तर ह्यातला योग्य विचार कोणता आणि अयोग्य विचार कोणता? समजा मला व्यवसाय काढायचा आहे, तर व्यवसाय काढण्यासाठी मी चिंतन मनन केलं ह्या सर्वाचा वापर करून, आणि त्यातला योग्य विचार कोणता आणि अयोग्य विचार कोणता हे कळण्यासाठी बुद्धी लागते, बुद्धी. आणि बुद्धी म्हणजे काय हे तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचल्यावर समजेल. म्हणून मी तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचा म्हणते. योग्य विचार कोणता, अयोग्य विचार कोणता हे कळायला बुद्धी लागते. आणि आजकालच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये लोकांकडं बुद्धीच नाहीये. धन्यवाद.